अनेक वेळा दत्तक घेतलेल्या मुलांना त्यांच्या हक्काची जाणीव नसते आणि पालकांच्या मृत्यूनंतर त्यांना समस्यांना तोंड द्यावे लागते. पालकांच्या निधनानंतर मुलाशी चांगली वागणूक केली जात नाही. म्हणूनच अशा दत्तक घेतलेल्या मुलांसाठी कायद्यात काही नियम करण्यात आले आहेत, जेणेकरून त्यांनाही त्यांचे हक्क मिळतील. दत्तक घेतलेल्या मुलांचे कुटुंबात जन्मलेल्या मुलासारखेच असतात. पालकांच्या मालमत्तेत मुलाचा हक्क असतो, पण दत्तक घेतलेल्या मुलांचे काय होणार? त्यांना मालमत्तेत हक्क मिळतो का? याबाबत आजही अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित होत असतात. हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार मुलाचा जमीन होताच पालकांच्या मालमत्तेचा वारसदार बनतो. तर अनेकदा दत्तक घेतलेल्या मुलांना त्यांच्या हक्काची पूर्ण जाणीव नसते. त्यामुळे पालकांच्या मृत्यूनंतर अनेकदा दत्तक घेतलेल्या मुलांना अनेकदा समस्यांना सामोरे जावे लागते. बहुतेकदा दत्तक घेतलेल्या मुलांसाठी परिस्थिती अनुकूल नसते. अशा स्थितीत दत्तक मुलांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी भारतीय कायद्यात अनेक महत्त्वाचे कायदेही करण्यात आले आहेत, ज्याबाबत दत्तक घेतलेल्या मुलामुलींना माहिती असणे आवश्यक आहे. कायद्यात दत्तक घेतलेल्या मुलांना अधिकार. पालकांच्या मृत्यूनंतर दत्तक घेतलेल्या मुलांना नातेवाईकाकडून त्रासाला सामोरे जावे लागते. त्यांच्याशी योग्य वागणूक केली जात नाही. म्हणून अशा मुलांच्या अधिकाराचे संरक्षण रक्षण करण्यासाठी काही कायदे करण्यात आले आहेत, जेणेकरून त्यांना हक्क मिळतील. लक्षात घ्या की दत्तक मुलांचे हक्क कुटुंबातील मुलाप्रमाणेच असतात. हिंदू उत्तराधिकारी कायदा हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन धर्माच्या लोकांना लागू होतो, ज्यामध्ये मुलगा आणि मुलीला दोघांनाही संपत्तीत समान अधिकार देण्यात आले आहेत. तर मूल दत्तक घेण्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच त्याला सर्व हक्क मिळतात आणि मालमत्तेचा वारशी बनतो. दत्तक मुलांच्या हक्काबद्दल वैयक्तिक कायदा. मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी आणि ज्यू धर्माच्या वैयक्तिक कायद्यानुसार त्यांना दत्तक घेण्यास परवानगी नाही. परंतु पालक आणि प्रभाग अधिनियम 1890 अंतर्गत या धर्मातील व्यक्तीला मुलांचे पालकत्व घेऊ शकतो, ज्यामध्ये मुलांना कुटुंबात जन्मलेल्या मुलाप्रमाणे समान अधिकार मिळत नाहीत. या कायद्यानुसार मुलांचे वय 21 वर्ष पूर्ण होईपर्यंत संगोपनाची संपूर्ण जबाबदारी पालकांची असते. इच्छापत्र तयार असेल तर. मृत्यूपत्र केल्याशिवाय पालकांचे निधन झाले तर सर्व मुलांना समान अधिकार दिले जातात. म्हणजे आई-वडिलांनी कमवलेली मालमत्ता आणि वडिलोपार्जित मालमत्तेत कुटुंबातील इतर मुलांप्रमाणे दत्तक मुलालाही वाटा दिला जातो. कायदा लिंगाच्या आधारावर संपत्तीवरील वाट्यात फरक करत नाही. म्हणजेच मुलगा आणि मुलगी दोघेही मालमत्तेत समान वारसदार मानले जातात. ज्या कुटुंबात जन्म झाला त्या कुटुंबातील हक्क.
याउलट आता असाही प्रश्न लोकांच्या मनात येऊ शकतो की दत्तक घेतलेल्या मुलाला जन्म झालेल्या म्हणजेच मूळ परिवाराच्या कुटुंबाच्या संपत्तीत अधिकार मिळतील का? असं तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आई-वडिलांनी मृत्यूपत्रात त्या मुलाच्या नावावर संपत्ती वाटा लिहिला असेल. अन्यथा दत्तक मुलांना ज्या कुटुंबात जन्मलेल्या कुटुंबातील मालमत्ता किंवा संपत्तीवर कोणतीही अधिकार नसतो.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.